हॅलो, गुड मॉर्निंग सर्वांना. Welcome back to my channel. मी कांचन स्वागत करते तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे रथसप्तमी आणि आज मी हळदी कुंकू पण ठेवले. तर मग संक्रांत दिवशी मी काही कारणामुळे मला पूजा करता आली नव्हती, व्हिडिओ वगैरे घेतले नव्हते. तर मग आज रथसप्तमी रथसप्तमी दिवशी आपण व्हिडिओ घेतो मग. तर मग मी आज सकाळी उठून लवकर मग पुरणपोळी पण बनवली. म्हटलं आज रथसप्तमी पण आहे आणि आज मी सकाळी मग खणी सगळे पूजून घेतले मग. तर मी आता सगळ्या बायकांनाही बोलवले आणि आम्ही संध्याकाळी आम्हाला बाहेर जायचं आहे, त्याच्यामुळे मग मी आताच एक वाजताच हळदी कुंकू ठेवले मग. आणि आता रथ रथसप्तमीलाच लास्ट डे असतो हळदी कुंकू ठेवण्यासाठी, तर म्हटलं मग आजच करूया आणि मला व्हिडिओ पण घ्यायचे होते. तर आता मी सगळ्या बायकांनाही बोलवलेलं आहे, तर हळदी कुंकू पण मी आताच करणार आहे. तर आपण नंतर व्हिडिओमध्ये बघूयाच.
आपल्याकडे कोणताही सण असू द्या, पुरणपोळीशिवाय तो काय पूर्ण होत नाही. आणि मकर संक्रांतीला मी काय पुरणपोळी बनवली नव्हती, म्हणून म्हटलं आज प बनवूया. आणि आज रथसप्तमी पण आहे, तर मी प्रत्येक सणाला पुरणपोळी बनवते. तर मग सकाळी लवकर उठल्यास आंघोळ वगैरे केली आणि एका गॅसवरती डाळ शिजाय घातली आणि एका गॅसवरती भात, आणि मस्त गरम गरम म्हटलं चहा पिवावा अगोदर. दिवसाची सुरुवात अशी कडक चहा केली ना मग काम करायला पण तरतरी येते आणि मस्त फ्रेश वाटते. तर मकर संक्रांती दिवशी मी काय सुगटी पुजली नव्हती, तर मग मग आज सकाळी अगोदर देवपूजाही करून घेतली आणि खणी पूजून घेतले. तर मी संक्रांतीच्या टायमिंगलाच खणी आणून ठेवले होते, म्हटलं नंतर भेटणार नाहीत मग. तर छान फुलंही वाहून नंतर रांगोळी काढली, तर एकदम छान वाटत होतं घरामध्ये. असं काय असलं ना घरामध्ये तर एकदम आपण फ्रेश असतो आणि आपल्याला काही कंटाळा पण येत नाही कुठल्याही कामाचा. तर मला तर असं काय असलं ना मग तर खूपच छान वाटतं. आणि मस्त रांगोळी काढल्यामुळे तर एकदमच देव देवपूजा एकदम छान वाटत होती. आज संडे असून मी ह्यांना सकाळी लवकर उठवलं आणि बाजारामध्ये पाठवलं. मग ह्यांनी मस्त फ्रेश फुले आणली होती आणि विडं घ्यायचं साहित्य पण आणलं. मस्त देवपूजाही केली आणि खणी पूजून घेतले. तर मस्त अशी फ्रेश फुलं असतील ना मग देवपूजा करायला पण भारी वाटतं. तर आज रथसप्तमी आहे, मग मस्त मी तर म्हणतात की रथसप्तमीपासून सूर्यदेव तापायला सुरुवात होते आणि कडक ऊन पण सुरू होते. आणि मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत आपण बायका हळदी कुंकाचे नियोजन करतो. आणि यावेळी रथसप्तमी पण खूपच लवकर आली होती, त्यामुळे खूपच घाई झाली आणि वाण काय घ्यायचा तो पण विचार करत होते. तर मग मी तुळशीची पूजाही केली. मग
असंही तुळस आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असते. तुळशीची पाने तर आपण खाल्ली ना तर रोगप्रतिकार शक्ती वाढते आणि सर्दी खोकल्यास पण आराम भेटतो. तर आज आहे रथसप्तमी म्हणून मी सकाळी सूर्याची पूजाही केली. तर छान जली अर्पण केलं आणि हळद कुंकूही वाहिले. तर माझा काही रथसप्तमीचा उपवास नसतो, पण म्हटलं पूजाही करूया. आमच्या आत्यांचा उपवास असतो रथसप्तमीचा. छान अशी पूजा झाल्यानंतर मग मी गुळवणी बनवून घेतले आणि कटाची आमटी बनवून घेतली. तर मी कालच सगळी साफसफाई करून घेतली होती घरामध्ये, आज हळदी कुंकू करायचं म्हणून.
तसं तर घरामध्ये डेली साफसफाई होते, पण असं काय घरामध्ये कार्यक्रम असला ना तर आपण मग एक्स्ट्राची साफसफाई करतो मग. तर मस्त साफसफाई कालच करून घेतली होती मग. आणि छान इथं पुरणपोळी पण आज मस्त झाली होती, एकदम लुसलुशीत झाली होती आणि टम्म फुगली होती. आज हळदी कुंकवासाठी मी ही साडी घालणार होते आणि या साडीचा कलर मला खूप आवडतो. बरेच दिवस झाले होते मी ही साडी घातली होती, म्हणून म्हटलं आज ही साडी घालूया. तर मी वाणासाठी इथं मी कुंड्या आणल्या होत्या आणि छान तिळगुळाचे लाडू मी कालच बनवून ठेवले होते. तर मग मी सगळं विडे घ्यायचे साहित्य काढून ठेवले. मला आत्ता काय गव्हाच्या लोंब्या, ज्वारीची कणसंही काही भेटली नव्हती, पण म्हटलं ठीक आहे आत्ताच. तर मी मस्त बाहेर रांगोळी काढून घेतली आणि मी पतंगही आम्ही अगोदर दोन दिवस हर्षने आणि मी बनवून ठेवली होती आणि हे डेकोरेशन पण बन करायला मला हर्षने खूप मदत केली होती. तर छान असं डेकोरेशन झाले होते, तर मस्त वाटत होते ते डेकोरेशनकडे बघितल्यानंतर. तरी घाईघाईत ही पंती लाव लावायची राहिली होती माझ्याकडून. तर मग मी इथं समई लावली होती आणि त्याला डेकोरेटिव्ह केलं होतं. हे डेकोरेशन करायला जास्त वेळ पण लागत नाही आणि दिसायला खूप सुंदर दिसते.
तर छान असे मी रेडी झाले आता. तर आता बायका येतीलच आता हळदी कुंकाला. तर हे बघा मी चुडे पण घातलेत, मी तसेच घालते, माझ्याकडे मी काही कट करून वगैरे घालत नाही. तर कसा झाला आमचा मेकअप नक्की सांगा.
आणि असंही हळदी कुंकू आहे म्हटल्यावर नटणं थटणं तर आलंच. आज बाहेर जायचं होतं, खूप घाई होती म्हणून हेअरस्टाईल पण मी साधी सिम्पल केली होती. तर हा सण आपल्या बायकांचा आहे, त्यामुळे नटायला पण काही कमी करायचं नाही. मकर संक्रांत हा हिंदू धर्मातील खूप महत्त्वाचा सण आहे आणि आपण बायका हा सण मोठ्या उत्साहाने आनंदाने साजरा करतो. मकर संक्रांत दिवशी तर खूपच बायका तयार होतात, मंदिरात जातात, तिथे ओवसतात देवालाही. तर मग इथं मी खणी पूजून त्यांना ओवसून घेतले पहिले, देवा आपल्या घरातल्या देवाला ओवसून घ्यायची पहिले. तर मग जसं मी घरी आपल्या गावाला करतात तसं मग मी इथं पण सगळी पूजाही केली. मग दरवर्षी मी ठरवत असते की मकर संक्रांतीला गावाला जाऊया, पण काही सुट्टीचे ॲडजस्ट होत नसल्यामुळे मग जाता येत नाही. तर मकर संक्रांत सण हिवाळ्याच्या शेवटी येतो आणि आपण नुकतीच ज्वारी, हरभरा, गहू, गाजर हे सगळं लावलेलं असतं आणि भाज्या पण खूप फ्रेश भेटतात. गव्हाच्या लोंब्या, ऊस, बोरं पण आलेली असतात आता. म्हणूनच मग आपण मकर संक्रांत दिवशी हे सर्व म बायकांना वाण म्हणून देतो आणि थंडीमध्ये आपल्याला उभेची खूप गरज असते, त्यामुळे आपण तिळगुळाचे लाडूही बनवत असतो. देवाला वसल्यानंतर मग सूर्यदेवाला आणि तुळशीला हळदी कुंकू व्हायचे आणि ववसायचे.
मकर संक्रांत दिवशी बायकांचा खूपच उत्साह असतो. तर बायका सर्व मंदिरातही जातात, तर तिथं आपल्याला ववसायला पण आणि विडे घ्यायला पण खूप बायका असतात, त्यामुळे भारी वाटते मग. तर माझा इथं पाचचा व्यवसाय असतो. तर आमच्याकडे अशी पद्धत असते, आम्ही विडं वगैरे घेतो. तर प्रत्येकी पाच मा पाने मांडायची आणि त्याच्यावरती पाच वस्तू मांडायच्या, म्हणजे कोणत्या पण खोबरं, हळकुंड, सुपारी, खारीक, वेलची. तर मग हे असे सगळे पाच बायका बोलून मग त्यांच्याकडून आपण विडे घ्यायचं. तर विडे घेताना आमच्याकडे असं म्हणतात, रामाचा ववसा, सीताचा ववसा, जन्मजन्मीचा ववसा, आला नगरात घ्या पदरात ववसा कोणाचा. तर त्यांचं असं बोलल्यानंतर मग आपण आपल्या नवऱ्याचं नाव घ्यायचं. तर हे सगळे विडे घेतल्यानंतर त्यांनी मला खूप फोर्स केला मग नाव घ्यायला. तर मग मी तर नाव घेतलं होतं, पण त्याचा व्हिडिओ शूट केला नाही हर्षनं. तर मग मी नाव घेतलं होतं, गणपतीला आवडते दुर्वा, कृष्णाला आवडते तुळस, हनुमंतरावांचं नाव घेते, आज आहे हळदी कुंकाचा दिवस. विड्यावरती हळदी कुंकू पण मांडायचे असते, मी ते विसरले ते सांगायचं. तर जेवढ्या जास्त वस्तू मांडल्या तरी चालतात.
तर सगळे ह विडे वगैरे घेतल्यानंतर मग आपल्या घरातल्या देवाला आणि तुळशीला नमस्कार करायचा. तर मग नंतर मी सर्वांना हळदी कुंकू तिळगुळचे लाडू हे दिले. आणि मी आपण एकाच बिल्डिंगमध्ये राहत असलो तरी आपल्याला कोणाच्या घरी जायला टाईम नसतो. तर हळदी कुंकाचा हाच फायदा असतो, सगळ्यांच्या गप्पाही होतात. आपण आपल्या कामामध्ये किंवा डेली शेड्यूलमध्ये एवढे बिझी झालो असतो की कोणाला कोणाशी बोलायला टाईम नसतो. तर सगळ्या गप्पा झाल्यानंतर मग मी त्यांच्यासाठी छानसा रसना केला होता. म्हटलं दुपारची सगळ्यांची जेवणाची वेळ असते, रसना करूया. तर नंतर मग छानसा ग्रुप फोटो काढला. तर नंतर मग मी ती बाहेरून आल्यानंतर मग संध्याकाळचं पण बाईक आल्या होत्या, मग त्यांना हळदी कुंकू दिलं. तर कसा झाला व्हिडिओ नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.